महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू शहरात नूतन कन्या प्रशालेत कार्यरत असलेल्या एक शिक्षिका वय तीस वर्ष हिने राहत्या घरी रविवार सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास फॅनला साडीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली असून रात्री साडे अकरा वाजता सुमारे पंधरा तासानंतर रुपाली रोडगे यांच्यावर पोलीस संरक्षणात अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील नूतन कन्या प्रशालेत कार्यरत असलेल्या रुपाली रवींद्र रोडगे वय तीस वर्ष या शिक्षिकेने आदर्शनगरमधील आपल्या राहत्या घरी फॅनला साडीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना रविवार सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास घडली. राहत्या घरी आरडाओरड झाल्यानंतर परिसरातील लोक धावून आले, तेव्हा घराचे दार असलेले बंद असलेले दार तोडून आतमध्ये प्रवेश केला, तेव्हा रुपाली रोडगे या मयत झाल्याचे उपस्थितांना निदर्शनास आले. मुलीचे नातेवाईक आणि घटनास्थळी झालेली मोठी गर्दी यामुळे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार आदीसह मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दुपारी दोनच्या सुमारास प्रेत शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. सायंकाळी सात वाजेपर्यंत शवविच्छेदन प्रक्रिया संपली. त्यानंतर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून रुपाली रोडगे हिच्यावर आत्महत्येचे नेमके कारण मात्र समजू शकले नाही. दरम्यान मयत रुपाली रोडगे हिच्या पश्चात पती, दोन मुली, सासू, जाऊ, दीर असा परिवार आहे. या घटनेने आदर्शनगरसह सेलू शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान रुपाली रोडगे यांच्या पार्थिवावर रात्री साडे अकरा वाजता सुमारे पंधरा तासानंतर तहसील रोडवरील स्मशानभूमीत पोलीस संरक्षणात अंत्यसंस्कार करण्यात आले आहे.